या दोन टोळ्यामध्ये वाद झाल्याचं मला त्या ठिकाणी कळालंय आता प्रशासन सांगताना इतरांचे नाव सांगतायत परंतु इतरांचे नाव नाही हे जो वाद झालेला आहे तो हा मुख्य दोन टोळ्यामध्ये कारण या दोन टोळ्याचं वैशिष्ट्य तुम्हाला माहिती एक जण चप्पल घालीत नव्हते आणि दुसरे जे आहे टोळीचे मालक त्यांनी दाढी ठेवलेली आहे यांना संपल्याशिवाय मला दाढी काढायची नाही आणि यांनी चप्पल घालायची नाही या दोन टोळ्यामधला हा वाद झालेला आहे ते काही मारामारी फार मोठी झालेली नाही थापडथोपडीची झाली नंतर काहीतरी कर्मचारी वगैरे गेले आणि पण धावाधावी मात्र सगळ्यांचीच एकामेकावरती झालती आणि थापडथोपड सुद्धा दोन्ही गटाची त्या ठिकाणी झालेली आहे आणि त्याच्यामध्ये एक महादेव गीते कोण आरोपी आहे बापू आंधळे आता मी काय त्याचं समर्थन करणार नाही बापू आंधळेचं चा बिचाराचं चा सुद्धा हत्या व्हायला नको होती अतिशय तरुण सरपंच होता तो आणि हा जो आहे महादेव गीते आरोपी मला वाटतं त्यांनी फेसबुक व्हॉट्सअप पोस्ट टाकल्या होत्या की मला कशा पद्धतीने गुंतवण गुंतविण्यात आलंय मी या गुन्ह्यामध्ये नाही आणि नंतर तो हजर झालाय का अटक झाला हे बी मला माहित नाही परंतु आतमध्ये गेल्याच्या नंतर हे मारे आज झालेले बीडच्या जेलमध्ये काही बी होऊ शकतं ना बीडच्या जेलमध्ये माझी तर माहिती अशी आहे की या आकांना स्वतंत्र जेवण सुद्धा पुरवठा होतोय इथपर्यंत माहिती माझ्याकडे आलेली आहे आणि एक स्पेशल कोणता तरी फोन आहे ज्याच्यावरून आकांचा डायरेक्ट कनेक्शन कोणत्या तरी परळीतल्या एका फोनशी होतं इथपर्यंत माहिती माझ्याकडे आलेली आहे नाही याच्यावरती मला असं वाटतं एस पी सुद्धा वचक ठेवायला होता कारण हवा होता एस पी हे इथं स्वतः ह्यालाच असतात हेडक्वार्टरला हेडक्वार्टरला असताना सुद्धा एस पीनी हे व्ही आय पी ट्रीटमेंट झाल्या मग त्या व्ही आय पी स्टेटमेंट ट्रीटमेंटला व्हिडिओ पाहायचे पेपरला आल्याच्या नंतर ह्याला सस्पेंड करा त्याला सस्पेंड करा याच्याऐवजी अगोदर एस पीनी काय त्याची व्हिजिट का नाही केली जेलमध्ये हाणामाऱ्यापर्यंत गेलं एखाद्या वेळेस आता बाहेर मर्डर करून थकले ते आज जाऊन मर्डर करणार नाहीत हे कशावरून आतमध्ये मर्डर का आणि एकूण सगळं मिळून स्टाफ किती आहे जेलचा पंचेचाळीस लोकांचा अधिकाऱ्याचं काही जागा रिक्त आहेत मग यशपिनने त्या का कळवलं हो नाही यशविन ने कळवायला पाहिजे होत यामध्ये प्यारक क्रमांक पाच मध्ये महादेव किती राहतो पॅरक क्रमांक सहा मध्ये अक्ष आठवल्या असतो पॅरक क्रमांक नऊ मध्ये वाल्मीकरण आहे मग अक्षय आठवली तर यांच बाहेर कसा संबंध आला तर विचारलं वगैरे नाही मी ते विच हे बघा आता बराकीत कोणत्या बराकीत कोणाला टाकायचा हा जेल प्रशासनाचा विषय सार्वजनिक जीवनामध्ये काम करीत असताना शेतकऱ्यांच्या प्रश्नावर किंवा आणखी काही प्रश्नावर मी स्वतः बी जेलमध्ये गेलेलो आहे बऱ्याक कोणती टाकायची काय कोणती टाकायचं हे संपूर्णपणे जेल प्रशासनाच्या आता माझं म्हणणं असं आहे की जेल प्रशासनाने हे दोन गट जे आहेत एकमेकाच्या विरोधात आहे एक हे एक जण म्हणतो मला चुकीने गुंतवण्यात आलंय दुसरा अक्षय आठवलेच्या किंवा सनी आठवले का अक्षय आठवले कोणा अक्षय आठवले यांच्या बाबतीत सुद्धा ह्यांनी काहीतरी केलंच असेल यापूर्वी मग हे गट दोन्ही एकत्र किंवा समोरासमोर न येऊन देणं टेलिफोन तिथं टेलिफोनची सुविधा आहे काहीतरी जेलमध्ये मी जेलरला विचारलो तर टेलिफोनचा फोन लावताना हा वाद त्या ठिकाणी उत्पन्न झाला आणि नंतर जेल मध्ये मला वाटतं सकाळी कुठं आंघोळीला किंवा कशाला सोडलेले असतील जेवणाला सोडले असतील त्यावेळेस मग सगळेच लोक धावाधावी झाले जर पंधरा पंधरा वीस वीस आरोपींची तिथं मारामारी लागली असती आणि एखाद्याची हत्या झाली असती तर बीडच्या जेलरनी ते भरून दिलं असतं का आणि मग तुमच्याकडं काही रिक्त जागा आहेत ते म्हणाले माझ्याकडं रिक्त जागा भरण्याच्या बाबतीमध्ये त्यांनी अगोदर पाठपुरावा केला नाही का आणि हे जे आरोपी आहेत काही व्हीआयपी ट्रीटमेंटच्या बाबतीमध्ये त्यांच्या बाबतीत तक्रार होते टेलिफोन आतमध्ये पोहोच होतोय स्वतंत्र जेवण जेवणाची थाळी त्यांना पुरविली जाते अशा प्रकारच्या काही ये तक्रारी येत आहे मग यातले काही या आरोपी तुम्ही यापूर्वीच जिल्हा म्हणजे जेलरनी आणि एसपीने मग अमरावतीच्या जेलला का पाठवले नाही नागपूरच्या जेलला का पाठवले नाही नाहीतर नाशिकच्या जेलला पाठवायचे कोणाला संभाजीनगरला पाठवायचं हा आणि बरेचसे आरोपी लातूर जेलच का मागतात कोणत्या कोणत्या आरोपींचे नातेवाईक लातूर जेलला आणि बीड जेलला या ठिकाणी काम करतात हे जेलरला एसपी साहेबांना माहीत नस आता मग तुम्ही मागणी शंभर टक्के माझं म्हणणं आहे की हे जे अशा पद्धतीने हानामाऱ्या होण्यापेक्षा यातले जे ज्यांच्यावरती आता बवन गिते चे गिते आता गीतेच्या बाजूच्या किंवा यांच्या तो महादेव गीते किंवा अक्षय आठवले यांना व्ही आय पी ट्रीटमेंट दिल्याची चर्चा आतापर्यंत कधी झाली नाही व्हीआयपी पी ट्रीटमेंट कोणाला दिली जाते तर आकाला दिली जाते मग आका आणि त्यांचे जे समर्थक आहेत यांना सगळ्यांना अमरावती जेल किंवा नागपूर जेलला का पाठवलं जात नाही पाठवावं हो। आणि तसं मला वाटतं ह्याचे असे इनपुट मिळत असताना जेलमधली डी डीएचबी काय करते जिल्ह्याची डीएचबीचा तर नंतरचा विषय परंतु जेलमधली डी डीएचबी काय करते किंवा आम्ही पाहिलेलं आहे बाबा शोलेमध्ये जेल मे काय कोणे कोणे मे हमारे जासूसे तर जेलच्या कोने कोने मध्ये हे काय करत होते आणि कालिया चित्रपटात वगैरे हानामाऱ्या बघितल्या होत्या आम्ही आता बीडच्या जेलमध्ये कालिया झाला काय आम्हाला काय कळा